नमस्कार, सुप्रभात. मी डॉक्टर शैला दिनकर आपटे. आज आपण विष्णू सहस्रनामाच्या 20व्या श्लोकाचा सहज सोपा मराठी अर्थ समजून घेऊया. श्लोक असा आहे: महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासा सताम गतिः अनिरुद्धा सुरानंदो गोविंदो गोविंदाम पतिः. त्यातला पहिला शब्द आहे महेश्वासा. महेश्वास याच्यामध्ये दोन शब्द येतात, महा ईश्वास. ईश्वास याचा अर्थ धनुष्य, आणि भगवंतांच्याकडे असलेलं धनुष्य कसं आहे? महा आहे, खूप मोठं आहे, खूप शक्तिशाली आहे. कारण का की भगवंतांनी स्वतः म्हटलेलं आहे, विनाशायचे दुष्कृताम मी अवतार घेतो. तर इतके सगळे दुष्कृत्य करणारे लोक, सगळ्यांचा नायनाट करायचा, सगळ्यांचा विनाश करायचा, म्हणजे भगवंतांचं धनुष्यही तेवढंच शक्तिशाली मोठं असलं पाहिजे. म्हणून भगवंतांचं नाव असं मोठं धनुष्य धारण करणारे म्हणून महेश्वास हा. भगवंतांच्या धनुष्याचं नाव होतं सारंग. दुसरा शब्द आहे मही भरता. आता मही म्हणजे पृथ्वी आणि भरता म्हणजे पती किंवा भरण पोषण करणारा. आता पृथ्वीचं भरण पोषण करणारा, पृथ्वीवरती सगळी चराचर सृष्टी आहे, ही सगळी चराचर सृष्टी भगवंतांनीच निर्माण केली आणि या सगळ्या चराचर सृष्टीत त्यांनी प्रवेशही केलाय आणि त्याचं पालन पोषण करण्याची जबाबदारी भगवंतांचीच आहे. भगवंतच त्या सगळ्या सृष्टीतल्या, चराचर सृष्टीतल्या सर्व लोकांचं, सर्व प्राण्यांचं, प्राणीमात्रांचं पालन पोषण करतात. दुसरा असा अर्थ घेता येईल की भगवंतांनी पृथ्वीला वराह अवतारामध्ये प्रलयामधनं वर उचलून धरलं, म्हणून पण भगवंतांना पृथ्वीपती असं म्हणता येईल. श्रीनिवासा, श्री म्हणजे श्रीचा अर्थ सर्व प्रकारचं वैभव, सामर्थ्य किंवा ऐश्वर असं दर्शवतो. श्री म्हणजे लक्ष्मी असंही आपण म्हणतो. तर ह्या लक्ष्मीचं निवासस्थान किंवा सर्व प्रकारच्या वैभवाचं, सामर्थ्याचं, ऐश्वर्याचं निवासस्थान, एकमेव निवासस्थान आणि कायमचं निवासस्थान. म्हणजे त्यामुळे सगळं ऐश्वर हे कुठे राहतं, कुठे असतं, तर भगवंतांच्या ठाई. तर महाविष्णू हेच या ऐश्वर्याचं कायमचं निवासस्थान आहे, म्हणून भगवंतांचं नाव आहे श्रीनिवास हा. कारण का की भगवंतांच्या ठिकाणी अपूर्णता कधीही प्रवेश करू शकत नाही. तिथे पूर्ण <clears throat> पूर्ण ऐश्वर, पूर्ण सामर्थ्य, पूर्ण वैभव हे तिथे एकवटलेलं आहे आणि मग ते तिथून आपल्या सगळ्यांच्याकडे थोडं थोडं प्रमाणामध्ये विस्तारित होत असतात. पुढचा शब्द आहे सताम गती. सता म्हणजे सत्पुरुषांना उत्तम गती देणारा तो परमेश्वर. आता साधारण आपण कोणी गेलं की म्हणतो की त्यांना चांगली गती लाभो, मृतात्म्याला चांगली गती लाभो. पण गती मिळणं, चांगली गती वाईट गती मिळणं हे आपल्या कर्मावरतीच अवलंबून असतो. पण खरोखरी जे सद्गुणी आहेत, सर्व धार्मिक कामं जे करतात किंवा आध्यात्मिक साधक आहेत त्या साधकांसाठी अंतिम गंतव्यस्थान किंवा जिथे ते जाऊन शेवटी मिळणार आहेत ते गंतव्यस्थान काय आहे? गंतव्यस्थान म्हणजे परब्रह्म. त्यामुळे भगवंतांचं नाव सताम गती. नारायण हेच भगवंतांसाठी दिशा दाखवतात, मार्ग दाखवतात, प्रगती तेच साधून देतात. तसंच अंतिम ध्येय म्हणजे पण भगवंतच आहेत. त्यामुळे भक्तांसाठी चांगली गती देणारे म्हणजे भगवंतच आहेत. भगवंतच भक्ताची प्रगती करू शकतात. आणि भक्त जर का खरा अधिकारी भक्त असेल, ज्ञानी भक्त असेल तर त्याचा योगक्षेमही भगवंतच चालवतात. म्हणजे तेच भक्ताला हाताला धरून मोक्षापर्यंत नेऊन पोहोचवतात. म्हणजेच ते स्वतःमध्ये भक्ताला विलीन करून घेतात. त्यामुळे ते असं म्हणता येईल की ते सताम गती, सत्पुरुषांना गती देणारे म्हणजे भगवंत. पुढचा शब्द आहे अनिरुद्धा. निरुद्ध म्हणजे विरोध करणे किंवा प्रतिकार करणे. अनिरुद्धा, ज्यांना कोणीही प्रतिकार करू शकत नाही, विरोध करू शकत नाही, ज्यांना कोणाकडूनही विरोध होत नाही, किंवा भगवंतांनी एकदा मनात आणलं, एखादी गोष्ट निर्माण केली तर त्याच्यामध्ये कोणी त्याच्यामध्ये अडसर आणू शकत नाही, कोणी ती गोष्ट अडवू शकत नाही. जसं आपण म्हणतो ना, आले देवाजीच्या मनात ते कोणाचे चाले ना, त्यांच्या इच्छेशिवाय कुठलीही गोष्ट होऊ शकत नाही. साधं एखादं झाडाचं पानही त्यांच्या इच्छेविरुद्ध हालत नाही. आणि आपला आपला जन्म किंवा मृत्यू हे तर आपण जाणतोच की आपल्या मुळीच हातात नाहीये. पुढचा शब्द आहे सुरानंद. तर सुरांना आनंद देणारा, सुरगणांना आनंद देणार. सुरगण म्हणजे स्वर्गामध्ये राहणारे लोक किंवा देवलोक, देव गण. तर या सुरगणांना आनंद देणारा म्हणजे परमेश्वर. आता सुरगणांचा आनंद हा आपल्या आनंदापेक्षा कैक पटीने जास्त, साधारण 1 कोटी पटीने जास्त असं म्हणता येईल. तर एवढा आनंद त्या सुरगणांना पुरवण्यासाठी भगवंतांच्याकडे त्याच्यापेक्षा खूप मोठा साठा असला पाहिजे ना आनंदाचा. त्यामुळे भगवंत हे यांच्याकडे खूप मोठा साठा आहे आनंदाचा, आणि हा साठा ते सुरगणांना सुद्धा वाटू शकतात. सुरगणांचा आनंद सुद्धा भगवंतच निर्माण करतात, म्हणून भगवंतांचं नाव सुरानंद. त्याच्या पुढचा शब्द आहे गोविंदा. आता गो म्हणजे गाय, इंद्रिय किंवा पृथ्वी किंवा वाणी किंवा वेद असे सगळे अर्थ या गो या शब्दाचे होतात. तर गो म्हणजे गाय म्हटलं तर गायींचा रक्षक, कारण भगवंतांनी कृष्णावतारामध्ये गोकुळात गोपाळाची भूमिका बजावली होती, त्यामुळे त्यांना नाव पडलं गोविंदा. तसंच आपल्या शरीरामध्ये आपल्या सर्व इंद्रियांवरती जे ताबा ठेवतात, ताबा मिळवतात किंवा इंद्रियांना नियंत्रित करतात, ते कोण करतं काम? तर आत बसलेला आत्मा किंवा भगवंत करतात. भगवंतांचा अंश म्हणजे जो आपल्या आतमध्ये बसलेला आत्मा आहे तोच आपल्या इंद्रियांना नियंत्रित करीत असतो. तसंच आपली वाणी, आपल्या वाणीचं नियंत्रण करणारे हे भगवंतच आहेत. काही काही वेळेला आपल्या नकळत सुद्धा आपण काही काही गोष्टी बोलून जातो आणि कोण बोलतो तर बोलविता धनी वेगळाच, वेगळाच माणूस <laughs> आपल्याकडनं बोलवून घेतो, म्हणजे तेच भगवंत. आणि किंवा वेद, वेद कोणापासून निर्माण झाले, वेदांची निर्मिती किंवा वेदांचा जन्म कोणापासून झाला, वेदांचा नियंता कोण आहे, तर भगवंतच. त्यामुळे भगवंतांचं नाव आहे गोविंदा. <clears throat> ह्याच्यामध्ये विद धातू आहे, गोविंद. गोविंदा पतीही सर्व ज्ञानी लोकांचा, म्हणजे असं या गायीवरती नियंत्रण करणारे, नंतर पृथ्वीचं रक्षण करणारे, वाणीचं नियंत्रण करणारे, वेदांवर नियंत्रण करणारे काही प्रमाणात काही व्यक्ती असू शकतील, पण त्या सगळ्यांचा प्रभू, त्या सगळ्यांवरती काय म्हणता येईल, सत्ता गाजवणारा म्हणजेच भगवंत, गोविंदाम पतीही. थोडक्यात या श्लोकामध्ये असं सांगितलंय की सर्वांचा विनाश करायचा म्हणजे महाविश्वास धारण करायला हवा आणि हा महाविश्वास धारण करणारे म्हणून ते महेश्वासा. तसेच ते पृथ्वीचा पती, महीपती, ऐश्वर्याचं कायमचं निवासस्थान म्हणजे श्रीनिवासा, सत्पुरुषांना उत्तम गती देणारा तो परमेश्वर म्हणजे सताम गती, ज्याला कोणाकडूनही प्रतिकार किंवा विरोध होत नाही असा भगवंत, सुरगणांना आनंद देणारा, सुरगणांचा आनंद म्हणजेच भगवंत. सुरगण ज्याच्याकडे आनंद म्हणून पाहतात ते परमेश्वर. गाय, पृथ्वी किंवा वाणी आणि वेद या सगळ्यांचे रक्षक आणि सर्व ज्ञानी लोकांचा प्रभू म्हणजेच भगवंत किंवा परब्रह्म. धन्यवाद.